नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Padekar आणि तुम्ही पाहताय Comedy King S P channel. तुम्ही पाहू शकता मी या रस्त्याने आलो आहे तर रस्त्यात कसा चिखल पडलेला आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ क्लिप आहे पालघर विक्रमगडमधील ग्रुप ग्रामपंचायत बोरांडा बांगरचोले सील. आणि हा जो रस्ता आहे हा इथून बांगरचोल्यापासून मधून मधून खदान आणि क्रशरवर जात असल्यामुळे तिथल्या ज्या गाड्या येणाऱ्या आहेत त्यामधून चिखलातून येत आहेत, म्हणून जे चिखल टायरला लिपटतो किंवा चिपकतो तो इकडे मेन रोडला येऊन खाली इकडे पडतो. त्याच्यामुळे जो चिखल तयार झाला आहे तर त्याच्यावरून येणं खूपच अवघड झालं आहे. या चिखलामुळे आमच्या बाईक, स्कूटी वगैरे पडू शकतात आणि मोठी दुर्घटना घडू शकते. तर याला जबाबदार कोण? तर माझी आणि आमच्या ग्रामस्थांची क्रशर तसेच खदानवाल्यांना विनंती आहे, तसेच ग्रामपंचायतला देखील विनंती आहे की हा रस्ता काँक्रिटीकरण करावा. धन्यवाद.